अशा प्रकारे मी बसलो आहे नारळाच्या झाडावरती वरती आणि मी आता नार दोरवरती घेऊन आलो, विल्ला देखील वरती आणला आहे. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत करत आहे. तर मंडळी, आजचा विषय आहे, आज ब्लॉग बनवण्याचा विषय म्हणजे की नारळाच्या झाडावर कशा प्रकारे चढलं जातो आणि मी तुम्हाला दाखवणार आहे नारळाच्या झाडावरती चढताना आणि नारळ देखील काढताना सर्वच गोष्टी आज आपल्या ब्लॉगद्वारे दा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी ती तुम्हाला. आणि थोडक्यात नारळाच्या झाडापासून काय तयार होतं ते माहिती तुम्हाला शेवटला मी देणार आहे आणि त्यानंतर की नारळ कशा प्रकारे धरतात ना त्याची साखळी जी असते ती सांगणार आहे. सो चला, पहिल्यांदा तर मी आधी माझे कपडे चेंज करून घेतो आणि त्यानंतर आपण ना नारळावर चढताना भेटूया, कारण कपडे जर चेंज केले नाही तर कपडे खराब होतात, त्याच्यामुळं चला. आणि दुसरं सांगायचं म्हणजे की नारळाची थोडक्यात माहिती देणार मी, जास्त काही देणार नाही. सो ती देखील तुम्ही लास्ट एंडिंगपर्यंत व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला खूप छान व्हिडिओ आवडणार आहे. सो चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. मंडळी, कपड्यांच्यावरून तुम्हाला दिसलं असेल मी कुठे आहे, इकडे फार्म हाऊसमध्ये. आणि चला आता मी तुम्हाला पहिल्यांदा मी दाखवतो की नारळाच्या झाडावर कशा प्रकारे चढलं जातो, नारळ कसे काढतात, नारळामध्ये किती कमाई आहे ते देखील तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे आपल्या ब्लॉगद्वारे ब्लॉगद्वारे. सो चला पहिल्यांदा तुम्हाला मी चला तुम्हाला मी आता एक ब्लॉगद्वारे पहिल्यांदा दाखवतो पहिल्यांदा की नारळाचे झाड किती उंच आहे, त्यानंतर मी चढणार आहे ते कसं चढणार ते तुम्हाला दाखवतो. हा इच्छा सो ही बघा, इकडे नारळा झाड हा आहे आणि आता ह्या झाडावरती आपण चढायचे. हे बघा किती उंच आहे ते बघा. आणि नारळ देखील मस्त की दोन लोंगर आहेत नारळाच्या झाडावरती. हा हे बघा, एक इकडे, हे बघा, एक ही एक नारळाची झाडावरती ही एक लोंगर आहे, त्यानंतर इकडे. सो अशा प्रकारे दोन लोंगर आहेत आणि दोन दोन्ही काढचे वरती जाऊन. सो चला आता ह्या नारळावर झाडाचे तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. सो इकडे आमचा वसंतदादा आहे, इकडे बाबा आहेत. आता कॅमेरामॅन सध्या वसंतदादा आमचा.
चालू करून
हो
यो बघ,
तो वाला आहे, तो वाला आहे ना,
नंतर एडिटिंग करायला लागलं रे आवाजाची.
आणि आवाज ठेवायचा. सो पहिल्यांदा मी दोर बांधत आहे, कारण का नारळ खाली द्यायचं म्हणजे तसं टाकलं तर फुटून जाते, त्यामुळे मी दोर पहिल्यांदा बांधून घेऊन जाते, कमराला दोर बांधतोय. द्या इकडं विल्ला कुठं. चला आता नारळ तोडण्यासाठी विल्ला देखील मी घेऊन जात आहे पाठी. सो विल्ला अशा प्रकारे इथे बांधून न्यायचा दोरालाच. सो हे बघा, आता विल्ला देखील मी मस्तपैकी बांधलेला आहे आणि आता हे पाठीमागच्या साईडला केलेला. सो चला आता मी पहिल्यांदा वरती जातोय, कशा प्रकारे जातो बघा. माझ्याकडे काही मशीन वगैरे काय नाही, किंवा दोराच्या साहाय्याने पण जात नाही, हाताच्या साहाय्याने जातो मी.
त्या साईडची जायला लागले.
तिच्या इथं उभं राहा, इथं राहा. काय बरोबर आहे.
काय काम होतं दोन हे बघा समोर, हे दोन काय काम होतं बघा, गेलं
कोणतं म्हणजे चालेल मग टाक पाहू टाक आता इल्ला बघ, आता तिथं
तोडू का?
डायरेक्ट झूम केला रे.
बांधून घे. हा म्हणजे नारळ दिसत.
आता डायरेक्ट झूम घेतली. सुदाम.
सो मंडळी, अशा प्रकारे मी आता नारळ झाडावरती आलो आहे. सो तुम्हाला जर दिसत असेल कशा प्रकारे बसतोय आणि बसण्याची पद्धत देखील तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारे मी बसलो आहे नारळ झाडावरती वरती आणि मी आता नार दोरवरती घेऊन आलो, विल्ला देखील वरती आणला आहे. त्यानंतर मी नारळ झाडाला दोर देखील बांधलेला आहे. सो थोडक्यात तो दाखवतो पण तुम्हाला. सो हे बघा, हे बघून घ्या, इकडे हे नारळ आहेत, त्याच्यामध्ये एक पाच नारळ मोठे आहेत आणि तीन दोन बारीक आहेत. सो तो तीन बारीक आहेत, तर ते काय मोठे होणार नाही, त्याच्यामुळं आपण आता ते बारीक देखील काढणार आहोत. ही एक लोंगड आहे आणि त्याच्यानंतर मस्त फुलं देखील छोटी छोटी झाले आहेत. हे फुलं तर बाकी करून गेले, जे बारीकच आहे, फक्त एकच दिसतो मला तो. त्यानंतर हे बघा नारळ कसा तयार होतो, तर ते फुलं दाखवण्यासारखे तुम्हाला आता मी बघतो पण आहे का. ते बघा, त्याच्यानंतर हे छोटे देखील होतात, हे अशा प्रकारे छोटे नारळ होतात. त्यानंतर जी दुसरी लोंगर आहे ती, सो हे बघा मस्तपैकी छोटे नारळ बघून घ्या. हे पहिल्यांदा असे छोटे होतात, त्यानंतर तिकडे बघा, तिकडे देखील बघा ते एकदम बारीक आहेत, अजून मोठे झाले नाही, ती तेवढी साईज होणार. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो मी इकडे की हे बघा, हे अशा प्रकारे साईज होत जाते. ही दुसरी लोंगर आहे. त्यानंतर एकदम मोठे म्हटलं तर इकडे बघून घ्या, या अशा प्रकारे मोठे नारळ होत जातात. सो ही देखील आपल्याला काढायचे आणि त्यानंतर मी कुठे बसलो ते बघून घ्या आपण. सो अशा प्रकारे बसायला देखील जागा असते. सो असा बसलो घेऊन घ्यायचा वरती.
हा.
अटकले ना?
अडकली.
मला सांगा का मग आता त्या का दोन.
थांब. हा, सोड.
हा असे असती घ्या. कसे तरी फस अजून पाहिजे का? किती पाहिजे सांगा मला तसं.
बस.
तुम्ही लूज सोडा, लूज घ्या ना तुम्ही. हा दोरला या का धरता का
हे नसतं झालं हो ग, ते तीन नसतं झालं.
हा ते नसतं झालं, ते बारीक आहेत, ते काढले दाखव रे. उठून उठून ये ना तिकडं, ते पण दाखव ना.
हे काय
तर ते बघून घ्या, ते देखील नारळ आता खाली आलेत. कशा प्रकारे आले ते तुम्ही बघितलं आहे.
आता दोर येईल भरोसा नाही हो ग.
तोड
ते जेवून आला असं नाही
जेवण येईल ना कसं कसं नाही नाही झाले का? नाही झाली.
मी नाही सोडला, सोडले तू.
मी तोडले, तुम्ही सोड. हा गुंतली
गुतली घालती
गुंतली इकडे ना ते यायला पाहिजे बघ ना तिकडे आलं
त्याला का ना होत त्या पाय तसंच पायात कार
नाही ना. थोडा असे
दोर का गुततोय तो?
थांबा थांबा, गुंतलाय ना. असते असते घ्या.
तो दोरच उलटा आला.
काय आला नाही ना? थांबा ना, मला येऊ दे ना आता खाली अजून. तेव्हा मला दोर धरला होता हा बरोबर मला तसं नाही.
लर का झाली सारी.
हा नाही दोर वरती उलटा आला ना म्हणून इथं आला बा समोर माझ्या.
नाही, दोर कुठेतरी चापला तो. काय कठीण जाईल ते जातो. एवढा कधीच नाही साठ कधी आला
तुम्ही तिकडे नाही या साईडला या, तुम्ही या साईडला या, तुम्ही डायरेक्ट इकडं
म्हणजे इकडे तर गुतलेलाच आहे दोर.
तुम्ही असं आलो.
थांब थांब इला.
हा
सांगतो ना का
हा काढतो.
चोर कुठे तुमचा ह्यो? कसा आला इकडं?
ते मामा कोण केलाय?
नाही काय आयडिया, नाही काय आयडिया.
हा, मग आता ते मामा सक्का मामा नाही म्हणलं तरी.
सो अशा प्रका- अशा प्रकारे मी नारळाच्या झाडावर चढून नारळ देखील काढलेत आणि तुम्हाला देखील दाखवलं आहे की कशा प्रकारे चढ चढलं जातो वरती. आणि त्यानंतर तुम्ही दम देखील लागला मला भरपूर. आणि त्यानंतर उतरताना देखील तुम्ही बघितलं आहे आणि तुम्हाला वरती ना- गेल्यानंतर मी कसं बसलो ते दाखवलं आहे. त्यानंतर नारळ कसे काढले सर्वच गोष्टी. तर म्हणजे थोडक्यात सांगायचं, नारळाचे खूप फायदे आहेत. जसे की नारळापासून तेल देखील तयार होतो. तेल दोन प्रकारचे होतात, जसे की डोक्याला जर आपण केसांना लावतो तो देखील तेल होतो. त्यानंतर जेवणामध्ये वापरण्याचा तो देखील तयार होतो. दुसरं सांगायचं म्हणजे की फेसवॉश देखील तयार केला जातो नारळापासून. आणि नारळाचं भरपूर अनेक फायदे आहेत. जसे की आपण अ, जेवणमध्ये गोडा मसाला बनवतो, आपण गोडा मसाला बोलतो काही ठिकाणी, तर वाटण देखील बोलतो. अशा प्रकारे तो देखील खोबरा उपयोगी पडतो. भरपूर गोष्टींसाठी नारळ हा उपयुक्त आहे. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही देखील पाहू शकता. आता तुम्हाला इथं दाखवत आहे मी की अ, नारळाची झाडं किती उंच असतात. बघून तर घेतले आहे तुम्ही. हे बघा, आता साधारणपणे हा झाड बघून घ्या तुम्ही. सो इथनं दाखवतो तुम्हाला, हा भरपूर उंच झाड देखील आहे. सो अशा प्रकारे आपण नारळ झाडात काय कमाई असते ते सांगतो तुम्हाला. तर मंडळी, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, मी नारळाच्या झाडावरून चढलो आरामशीर आणि उतरतो देखील. ते तुम्हाला दाखवायचं होतं की कशा प्रकारे नारळाच्या झाडावरती कोकणामध्ये चढतात आणि उतरतात, नारळ देखील कशा प्रकारे काढतात तेच तुम्हाला थोडक्यात दाखवायचं होतं. त्यानंतर सांगायचं झालं तर नारळाच्या झाडामध्ये कमाई आहे का, तर हो नक्कीच आहे. अ, पाच वर्ष जर तुम्ही मेहनत घेतली, जर झाड लावल्यापासून पाच वर्ष मेहनत घेतली तर पाच वर्षानंतर फल देखील तयार होतो आणि फल आपल्याला भेटू शकतो. सो अशा प्रकारे तुम्ही मेहनत घेऊ शकता. आणि नारळाला खत कमी असला तरी चालेल, परंतु मीठ भरपूर लागतो. समुद्रकिनारी तुम्ही जर बघायला गेलं तर नारळ खूप बाजलेले असतात, नारळाला फल देखील खूप असतो. त्याचं कारण म्हणजे तिकडे पूर्ण खारट जागा असते, पाणी समुद्रात खारट असतो, त्याच्यामुळे ती नारळ देखील भरपूर असतात. आणि त्यानंतर आता बघायला तर नारळा झाडाला पाणी भरपूर द्यावं लागतं. थोडक्यात तुम्हाला दाखवतो मी पाणी आता. सो हे बघा, आता आम्ही इकडे पाणी दिलं तर पूर्ण अजून केरी भरून भरलेली आहे, केरीतला पाणी का अजून गेलेलं नाही. त्याचप्रमाणे इकडे देखील तुम्ही बघू शकता की हे बघा पाणी अजून देखील आहे. सो असं तुम्ही भरपूर हे बघा सर्व झाडांना आम्ही पाणी दिलेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही जेवढा पाणी द्याल तेवढं चांगलं आहे नारळाच्या झाडासाठी. आणि जर मार्केटमध्ये नारळ बघायला गेलो तर बऱ्यापैकी महागच आहे. जर आपल्या नॉर्मल सिटीमध्ये जर बारीक खेडेगाव असतो आपला, त्याच बाजारपेठेत तुम्हाला थोडं स्वस्त भेटेल. परंतु तुम्ही मुंबईसारख्या मार्केटमध्ये गेलं तर तोच नारळ तुम्हाला सत्तर ते ऐंशी रुपयाला नारळ जातो. सो अशा प्रकारे नारळामध्ये कमाई आहे थोडक्यात सांगायचं. आपल्याकडे तर कमीच असतो, कारण का इकडे कोण जास्त घेत नाही त्याच्यामुळं. आणि इकडे नारळ जास्त करून केरलावरून येतात, त्याचमुळे आपल्याकडे थोडा रेट कमी असतो. परंतु जर नारळ जास्त लावलं तर, आणि आपण जात लावतो त्या जात नाही लावायची, हॉबरेट लावायचं. हॉबरेटचं काय होतं की नारळ फल मोठा असतो, त्याच्यामुळं किंमत चांगली भेटे, नारळ लवकर विकला गेला जातो. सो अशी होती थोडक्यात माहिती. सो चला आता तुम्हाला देखील ही माहिती आवडली असेल आणि जर ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.